बघा माझी पात किती पुढं आहे आणि तुमच्या वहिनीची पात दाखवतो. हे बघा इथं आहे आणि माझी बघा. इव! याला म्हणतात नादच कळा. आपला पॅटर्नच वेगळा आहे. गोड गोड बोलायला लागली होय का तुम्हाला? तुला काढू लागणार नाही आता, कुछ नाही खरा. आता काय कर, आळस करू नको ग, तुझी पण लागती मग. दना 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 वडकी जरा. हम्म
दोघं मिळून खाल्ले आलं.
कधी काढली तू?
पाच काकडी काढली.
काय प्रूफ आहे तुझ्याकडं?
तुम्ही पाच काढला, मी पाच काढला.
मी पाच आणि तुम्ही पाच म्हणती मग.
हम्म. माझी पुढे गेली, वहिनीची मागे राहिली. बघा बघा.
खरं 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 काढली तू? खरंच काढू लागली काय मला? काय सबूत आहे तुझ्याकडं मला काढू लागली म्हणून?
सासरा
काय व्हिडिओ आहे का माझा एखादा?
उद्यापासून काढते तुमची व्हिडिओ.
उद्यापासून व्हिडिओ काढती.
हम्म.
आणि आज
आज नाही.
आळस करू नको ग, दना दना काढ.
आ चला.
खरंच ग, अशी वडायची का दन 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 इळा लावायचा. कुठं आहे बघ माझी पात, दिसाना पण त्याचा शेवट.
हम्म.
हम्म सगळेच जण इथं आहे ती बरं का, सगळ्याच्या पाती इथं आहे त्या आणि माझी पात तिथं आहे.
यो.
थोडस काढू लागली होती तुमची बहिणी, दोन का तीन पेंड्या.
हा.
मग आता माझ्या जवळ आली, मला म्हणते काढू लागा की व. पाणी घेऊन आली मला, पाणी दिलं प्यायला, बसला पाणी पियत पुन्हा.
कुणाला? तुम्ही आणून मला दिला, मग तुमची बातमी काढत होती.
खरंच काय
हा, खरंच काय.
चिडी का खाई लागली
कोण, मी का तुम्ही?
तू?
<laughs> तू.
रोहनला घेऊन काढ.
हम्म.
अगं मला लय कंटाळा आलाय ग पिलू, काढू वाटाना ग शोना.
हम्म.
मेले बाबूने थाना थाया लागेल की त्रिशा गबस.
निशाण.
जो जो होता काढ की जोरात आता, आळस करू नको ग. हम्म काढते का दना दना? आऊ
हा.
काय म्हणली काय म्हणली काय म्हणली? आता मी काढत लागत नाही म्हणल्यावर
हम्म.
मी आता समज काढलंच नाही तुझी पात, मी काढू लागलंच नाही, काढ तुझं तू म्हटलं तर काय करणार? नीट बस रोहन, नीट बस की पाय मांडी घालून.
इथं पाच काकडी सोडून देणार.
हा
इथं पाच काकडी सोडून देणार, पाच काकडी आहेत ना, तिथं नेणार तिथपर्यंत, मग तिथनं दहा नेणार मागे मागे.
माग सोडली तर तुझ्याच राहतील. पाणी घड्या अवघड कांड भरून लिहिला आपण लिहितो हांडीने.
कसं?
उरे काय करायलोय मी?
हम्म. बसता आणि तुमची पात काढू लागता, नंतर म्हणता राहू दे तुझी पात, आता काढा आप- आपण दोघं मिळून माझी पात, नंतर तुमची पात काढू लागतो.
जरा कसं आहे, पाण्याची तारांबळ व्हायली हो, पाणी नाही प्यायला, ऊन आहे खूप, ताण लागते सारखं सारखं. मग पाणी आता त्या शेतकरीनं घागर आणली भरून, मग तो तो आम्ही त्यामुळं व्हिडिओ सारखा थांबवावा लागायला. पाणी पिलं, पुन्हा बॉटल भरली. हम्म त्रिशा पण काढायला लागली ज्वारी. अन तुला त्रिशा काढू लागते आता, दोघी मायलेकी मिळून काढा. हा काढ की.
तुमच्या झाडाखाली जाऊन झोपता का?
कोणत्या?
लिंबाच्या.
पूजा, नाहीतर असं करू, पहिली माझीच पात लावू पूर्ण कडापर्यंत, पुन्हा तुझी काढू.
हम्म. हम्म.
हा
मी तसं बोंबलत बसते.
बोंबलत बसती काय?
हम्म.
काय आहे त्यात?
दूध.
दूध.
हम्म.
दूध प्यायली बाई तू? होय ग बाई, दूध पिते ते. हा पे पे. ती झा तिकडं असली ना पोरगी झाडाखाली तर तो पोरगा तिला दूध पण पाजवत नाही. पे पे. हं. लय ऊन लागायलंय मला, काढूच वाटाना, काढूच वाटाना खरंच. अरे पी, नकोच वाटायला लागलंय बघ. का तू ही काढून ती मी ती लावून तुझ्या समोर येतो नाहीतर.
जाऊन मग
खरं इमानदारीनं सांग, अंतकरणातून स्व स्वखुशीनं म्हणते का इच्छाने?
कशामुळे विचार?
जोरात बोल की.
कशामुळे विचार?
थांब ग त्रिशा. इच्छानच म्हणते काय म्हटलं की जावा तुम्ही काढा मी काढते म्हणून.
हा, तसंच म्हणला का, जा तुमची पात काढा, माझं माझं मी काढतो, तसं म्हणाय काय झालं तुम्हाला?
पहिलं पाणी पिऊन घेते,
हम्म.
धुवून पे. ते त्याला बघ कसं आहे लागलेले माती. बस रे खाली आता, हिला घेऊन जाती तर सावलीत बस त्या द्राक्षाच्या बागात. हा, आणि द्राक्षे खाऊ नको, जुलाब लागल, समजलं काय? मला पण ताण लागली, मला पण दे भरून. ताण लईच लागायली सारखं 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 सारखं.
काय की पप्पा
प्याकी पापा आणून लई देतो का पाणी? प्याकी पापा. हा आयो.
आम्ही दोन्ही मोबाईल.
इकडे पडली त्या गाडीकड, ह्या गाडीच्या अलीकड.
अयो,
अलीकडची कोपऱ्याची गाडी
आयो.
आता पाणी पिल्यावर जीवात जीव आलाय रे बाबा.
आहे बघा, पांढरा आहे.
काय केलं नाही तर
दना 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 काढू. आता घेऊन जायला सावलीत. हा नको, मला नको दूध, तू पी.
दूध.
उठ की आता, लाग कामाला, उठ.
उद्या
थोडं बसतो इथं, मी येतो दूध पाजून त्रिशाला.
हम्म.
थोड्या वेळाने येतो की अर्ध्या तासानं. हा
यानंतर झोपायचं नाही.
झोपू का? खरं झोपल्यावर तर बोंबलत फिरशील. काढून घेतलं गोड बोलून म्हणून.
हं.
झोप लागली का काय तुला? कामाचा लोडच नाही तुला, त्यामुळं झोप लागायची.
हम्म.
काम असलं की माणसाला झोप येते होय. कामाच्या माणसाला नुसतं कधी काढावं आणि कधी मोकळं व्हावं असं वाटतंय. जांभळं द्यायला टायमिंगच नसतोय, समजलं काय?
हम्म.
तू जांभळं देती याचा अर्थ तुला लोड नाही बिलकुलच.
चार वाजता उठलेलं त्यामुळे झोपली.
चार वाजता उठलेले आहे, तेवढ्या लवकर झोप कशी काय जागी होती का तुझी?
हम्म.
हम्म?
तुमच्यासारखं कुठं वय उठायचं, जायचं बाथरूमला आणि यायचं धुवून नुसतं हातपाय.
हम्म. बाथरूमला गेल्यावर ते सगळंच धुते ती, ते सांगण्याची गोष्टी नाहीत,
हम्म.
धुवावंच लागतंय ते.
आव.
उठून एक तास आहे की नाही भेटेचो? हा बसला बाबा, उठताव की दम निघत नाही का तुला? उठत नाव आता आम्ही.
अरे बापरे.
जा जा उठ जा, येतो थोडं तासभरा ना हो. तिकडं कुठं चालली तुझी पात? इकडं आहे मागण, तिथून असं काढते का माग फिरून? हं, कसं झालंय माहितीये का, ज्वारी आहे पडलेली, त्यामुळं म्हणजे तोंडाकडं न पडलेले आहे, अं, इकडून काढता येत नाही, तिकडून काढत यावं लागतंय. मग माझी तिथपर्यंत गेली पात, आता तिची तिथून आणताव इकडं. उगा हसी मजाक करत असतोय, चेष्टा मस्करी करत असतोय तिची मी, की तुला काढू लागत नाही म्हणून. तिला कसं सोडेल बरं मी, उगाच चिडवत असतोय.
दस का.
आता जातो, तिला काढू लागतो. हम्म कोणीही ज्वारी काढायला यावे आमच्या इथे. तुम्हाला पूर्णपणे मोफत असं विदाऊट फीज घेता ज्वारी काढायचं शिकवलं जाईल. नको रे देवा, आमच्या नशिबाला आलंय ते तुमच्या नशिबाला कधीच येऊ नये. सुखात राहा तुम्ही सर्व. चला, बाय.